नमस्कार, आज आपण साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहोत. या पापड्या खायला अतिशय सुंदर लागतात. पहा किती अगदी काचेसारख्या ट्रान्सपरंट झालेल्या आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी या साबुदाण्याच्या पापड्या बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट येतील. या पापड्या तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात आणि खायला अगदी क्रिस्पी लागतात, म्हणजे तोंडात टाकताच विरघळतात. लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्तीसुद्धा यात साबुदाण्याच्या पापड्या खाऊ शकतील, एवढ्या त्या खुसखुशीत होतात. किती ट्रान्सपरंट झाल्यात पहा आणि बिलकुल तुटलेल्या फुटलेल्या नाहीत, अगदी काचेसारख्या झालेल्या आहेत त्या पापड्या. हातावरती 2-3 जरी तुम्ही ठेवल्या एकावरती एक तरीसुद्धा हात दिसतोय, म्हणजे एवढ्या ट्रान्सपरंट झालेल्या आहेत. कारण आपण यामध्ये पाण्याचं करेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, तसंच त्या परफेक्ट वेळेमध्ये शिजवलेल्या आहेत. पापडी तळून पाहूया. पहा किती सुंदर तळली जाते, अगदी दुप्पट तिप्पट फुलते आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. साबुदाण्याच्या पापड्या बनवणं तसं खूप सोपं आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. तुम्ही बनवलेला पदार्थ हा अचूक आणि परफेक्ट यावा ही माझी प्रामाणिक इच्छा असते, त्यामुळे पदार्थ मी आधी करून पाहते आणि परफेक्ट आल्यानंतरच रेसिपी बनवते.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा वजनी म्हणाल तर 200 ग्राम आहे. तुम्ही कोणतीही घरातील एक वाटी किंवा एक भांडं करा आणि त्या भांड्याने साबुदाणा मोजून घ्या. जरी तुम्हाला 1 किलो 2 किलोचे पापड बनवायचे असतील तरी तुम्ही परफेक्ट पापड याप्रमाणे बनवू शकता. साबुदाणा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून 7 ते 8 तासासाठी झाकून ठेवायचा. मी रात्रीच साबुदाणा भिजत टाकलेला आहे आणि सकाळी 6 ते 7 तासानंतर असा साबुदाणा फुगून वर आलेला आहे. प्रत्येक दाणानं दाणा भिजलेला आहे. बोटाने दाबून पाहायचं, पहा किती सुंदर भिजलेला आहे. गॅसवरती जाड तळाची आणि पसरट मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने 5 वाट्या पाणी टाकायचं. एका वाटीला 5 वाट्या पाण्याचं प्रमाण हे एकदम करेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणात जर पापड केले तर पापड बनवल्यानंतर वाळल्यानंतरही व्यवस्थित काढता येतात, तुटत नाहीत. यापेक्षा जर तुम्ही जास्त पाणी घेतलं तर पापड हे काढताना तुटू शकतात आणि कमी केलं तर पापड तळल्यानंतर कडक होतात. 5 मिनिटांसाठी पाणी उकळू द्यायचं. पाण्याला दणदणून उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये 1 चमचा मिरची आणि मीठ याचा ठेचा केलेला तो टाकला. त्यानंतर पाव चमचा चिली फ्लेक्स टाकले, यामुळे कलर छान येतो. 2 कलरच्या पापड्या अतिशय छान दिसतात. 1 चमचा मीठ टाकलं. त्यानंतर आधीच आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, तो साबुदाणा टाकला. तुम्हाला जर जिरे आवडत असतील तर तुम्ही जिरे टाकू शकता, पण जिरे टाकल्यानंतर पापडाचा कलर हा पिवळा होतो.
म्हणून जरी तुम्हाला जिरे टाकायचे असतील तर अगदी शेवटी म्हणजे आपलं पीठ शिजून झाल्यानंतर टाका. उलटणीच्या साहाय्याने साबुदाणा आणि पाणी व्यवस्थित ढवळून घेतलं, एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली होती आणि साबुदाणा व्यवस्थितपणे ढवळून घेतला. साबुदाणा टाकल्यानंतर मिश्रण हे अधूनमधून हलवायचं आहे, नाहीतर साबुदाणा खाली चिकटू शकतो. स्लो टू मीडियम गॅसवरती साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आता आपले 15 मिनिट झालेले आहेत. साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे, पण अजूनही मिश्रण शिजलेलं नाही. तर अजून एक 7 ते 8 मिनिट मी मिश्रण व्यवस्थितपणे शिजू दिलं आणि अधूनमधून सतत ढवळायचं आहे, त्यामुळे मिश्रण हे कढईला चिकटणार नाही. आणि कढई घेताना थोडीशी जाड तळाची घ्यायची, पसरट घ्यायची आणि मोठी घ्यायची, कारण मिश्रण शिजल्यानंतर त्याची साईज वाढते किंवा मिश्रण हे शिजल्यानंतर फुगतं. तर बघा, आपलंही मिश्रण बऱ्यापैकी फुगून वर आलेलं आहे. साबुदाणा पाण्यात टाकल्यापासून 20 ते 22 मिनिट झालेले आहेत आणि हे मिश्रण आता छानपैकी ट्रान्सपरंट झालेलं आहे. आणखी थोडा वेळ साबुदाणा शिजू दिला, म्हणजे पुन्हा 5 मिनिट आणखीन साबुदाणा स्लो गॅसवरती छानपैकी शिजू दिला. साबुदाण्याचं मिश्रण शिजायला जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. साबुदाणा बघा व्यवस्थित जर शिजला तर साबुदाण्याचे पापड हे सुकताना फाटत नाहीत. आणि आता आपलं मिश्रण छानपैकी शिजलेलं आहे. तर ते ओळखायचं कसं की साबुदाणा शिजलेला आहे की नाही, हे ओळखण्याची साधी सोपी पद्धत आहे. पहा, साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे आणि उलटण्याला जे मिश्रण चिकटलेलं आहे त्याला एक प्रकारची चकाकी आलेली आहे आणि ते मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं मिश्रण गार होऊ द्यायचं. प्लास्टिक पेपर उन्हामध्ये अंथरलेला आहे. हे पापड शक्यतो उन्हामध्ये करा. माझ्याकडे गॅलरीमध्ये छानपैकी ऊन येतं तर उन्हातच मी डायरेक्ट पेपर टाकलेला आहे. पेपरला तेल बिलकुल लावायचं नाही. तेल जर लावलं तर पापडांना कडवट वास येऊ शकतो आणि ते जास्त काळ टिकत नाहीत, म्हणून तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही. तर असं बांगड्यांमध्ये मिश्रण टाकलेलं आहे आणि एक एक बांगडी अलगद उचलायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यामुळे पापड हे गोल गरगरीत येतात, एकसारखे येतात. आणि बांगड्या अशा उचलून घ्यायच्या. त्या बांगडी उचलली की दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आणि तिथे पापड टाकायचा. अशा प्रकारे बऱ्यापैकी पापड मी करून घेतलेले, अगदी पटकन होतात, भराभर होतात, फार वेळ लागत नाही. तुम्हाला बांगडीवर ठेवून घालायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टही पळीने पापड घालू शकता. पळी किंवा चमचा घ्यायचा आणि तुम्हाला ज्या साईजचे पापड हवे आहेत त्या साईजचे पापड बनवायचे. असे पापडही छान होतात, फक्त साईज कमी जास्त होऊ शकते म्हणून आपण बांगडीचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी 10 मिनिटाच्या आतच पापड बनवून झालेले आहेत. हे पापड चवीला अतिशय छान लागतात.
तुमच्याकडे ऊन येत नसेल, तुम्ही जर शहरात राहत असाल तर एक दिवस फॅनखाली प्लॅस्टिक पेपरवर पापड सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर 2-3 दिवस गॅलरीमध्ये कडकडीत उन्हात सुकवायचे. एक दिवस सावलीत वाळल्यानंतर 2-3 दिवस मी गॅलरीत सुकवलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड प्लॅस्टिक पिशवीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. पापड अगदी 2-3 वर्षही चांगले राहतात. जर पापड उरले तर 2-3 महिन्यातून एकदा ऊन लावायचं आणि पुन्हा डब्यामध्ये पॅक भरून ठेवायचे. या प्रमाणात आणि या पद्धतीने एकदा पापड जरूर करून पहा, घरातील सर्वांना नक्की आवडतील. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये आणि नवीन टेक्निक घेऊन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.